पहिली महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंचं नाव न घेता त्यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. ठाण्यामध्ये आज Yogesh koli लिखित Anant akash अर्थात आठवणीतील अनंत तरे या पुस्तकाचं उद्धव ठाकरेंच्या हस्ते प्रकाशन झालं. यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते. हाच आपल्याला दगा देईल असं अनंत तरेंनी आधीच सांगितलं होतं, मात्र अनंत तरेंचं तेव्हा ऐकलं नाही याचा पश्चाताप होतोय असंही ठाकरेंनी म्हटलंय. यासोबतच एकनाथ शिंदेंच्या हेलिकॉप्टर प्रवासावरून ठाकरेंनी जोरदार टीका केली आहे.
आज अनंत तरे यांची आठवण मला आता वहिनी म्हणाला ते असते तर किती आनंद झाला असता त्यांना. म्हटलं ते असते तर आपल्याला किती आनंद झाला असता. एक नाही म्हटलं तरी पश्चाताप होतोय की तेव्हाच जर का अनंत तरे यांचं ऐकलं असतं तर आता जरा कुठे गळ्याशी येत आहे म्हटल्यानंतर Amit शहांच्या चरणी घालीन लोटांगण करून वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडणारी माणसं दिसली नसती. तरे साहेब, एकतर भाजप आपल्याला संपवायला निघालाय, आत्ता जरा समजून घ्या, सगळ्या मिळून आता पहिलं हे संकट दूर करूया आणि मग नंतर प्रत्येकाचे मान पान. आता पहिलं हे संकट आपल्याला संपवायला निघालेले हे आपले एकेकालचे मित्र, यांना पहिल्या वेळेमध्ये रोखूया आणि मग पुढची भरारी आपण घेऊया. तेव्हा मला अनंत तरे म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला, हाच उद्या आपल्याला दगा दिल्याशिवाय राहणार नाही. मी म्हटलं आता जाऊ द्या ना, तुम्ही सगळ्या आहात, कसा काय दगा देईल बघू आपण. आणि जे घडायला